नमस्कार, मी प्रमिला, chavjunction या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत दिवाळीच्या फराळातील मिक्स पोह्यांचा चिवडा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 500 ग्राम भाजके पोहे, 300 ग्राम मक्याचे पोहे, 200 ग्राम दगडी पोहे, 150 ग्रॅम शेंगदाणे, 200 ग्रॅम डाळ्या, 150 ग्रॅम खोबरं, 50 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम रामबंधू chiwda मसाला, 100 ग्रॅम मनुके, थोडासा कढीपत्ता, 4 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर. आता हे सर्व साहित्य आपण एक एक करून तळून घेऊ. आता पहिले मी मक्याचे पोहे तळून घेणार आहे. बघा, यानंतर आपण दगडी पोहे तळून घेऊ. आता आपण शेंगदाणे तळणार आहेत. शेंगदाणे तळताना गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर शेंगदाणे जळू शकतात. आणि जास्त करपले तर ते कडू लागतात. म्हणून असे लालसर कलर आला की शेंगदाणे लगेच काढून घ्यायचे. आता आपण खोबरे तळून घेऊ. आपण आता डाळ्या तळून घेणार आहोत. आता मी काजू तळून घेणार आहे. तर मी थोडेसे मनुके तळून घेणार आहे. मनुके तुम्ही असेही टाकू शकता, पण तळल्यानंतर एक वेगळाच स्वाद येतो, म्हणून तळून घ्यायचे थोडेसे. आता माझ्या कढाईमध्ये सर्वसाधारण 2 ते 3 कप तेल आहे. त्यामध्ये मी थोड्याशा 2-4 हिरव्या मिरच्या कापलेल्या आहेत त्या टाकणार आणि कढीपत्ता टाकणार. ते तेल थंड करून घेतल्यानंतर chiwda मसाला टाकणार आणि मग नंतर आपण chiwda तयार करू.
आता हे तेल आपण थंड करायला ठेवू. थंड झालं की मग नंतर त्यामध्ये chiwda मसाला टाकू. आता आपलं सर्व साहित्य तळून झालेलं आहे आणि तेलही थंड झालं आहे. तर त्यामध्ये आपण chiwda मसाला टाकून मिक्स करू तेलामध्ये पहिले. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स झाला. आता मिक्स केलाय आपण मसाला. तर प्रथम आपण मीठ टाकून घेऊ. तर सर्वसाधारण 3 चमचे मी मीठ घेतलेलं आहे. आता आपण मसाला टाकू. तेल आणि मसाला मिक्स केलेला आहे मी. मी रामबंधू chiwda मसाला वापरलाय, तुम्ही कुठलाही वापरू शकता. बघा, मिक्स करून घेऊ. तर मसाल्यामध्ये साखर असतेच, पण आपल्याला वाटेल तर आपण थोडीशी अजून वरतून पिठी साखर टाकू शकतो. अजून एकदा मिक्स करून घेऊ सर्व. इथे मी मक्याचे पोहे आणि दगडी पोहे तळून घेतलेले आहे, पण भाजक्या पोह्यांना तळण्याची आवश्यकता नसते. ते कुरकुरीत असेल तर तसेच घ्यायचे, नसेल तर थोडेसे गरम करून घेऊ शकता तुम्ही कुरकुरीत करण्यासाठी. तर यामध्ये इथे मी शेव काही टाकली नाहीये, तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही शेव देखील टाकू शकता. बघा, तुम्ही बघू शकता chiwda छान असा तयार झालेला आहे. आता आपला chiwda तयार झालेला आहे. तर दादा सांगेल कसा झाला आहे.
खूपच छान, एकदम चविष्ट आणि कुरकुरीत झालाय.
अशाच आणखी चवदार रेसिपीसाठी chavjunction चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.